रामनवमी का साजरी केली जाते? रामनवमी ही भगवान रामाची जयंती म्हणून साजरी केली जाते. भगवान राम हे आदर्श पुरुष म्हणून ओळखले जातात. जर तुम्ही पौराणिक कथा आणि कथांचा अभ्यास केला तर तुम्हाला हे शिकायला मिळते की माणसाचे चरित्र भगवान श्रीरामासारखे असावे. यामुळेच भारतात श्रीरामाचे अनेक अनुयायी आहेत. रामनवमी हा एक हिंदू सण आहे, ज्यामध्ये भगवान श्रीरामांचा जन्मदिवस संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी देशातील हिंदू धर्माचे अनुयायी हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करतात. रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामांचा जन्म झाला असे म्हणतात. त्यामुळेच दरवर्षी या दिवशी हिंदू धर्माचे अनुयायी भगवान राम यांचा जन्मदिवस रामनवमी म्हणून मोठ्या थाटामाटात साजरा करतात. या दिवशी अनेक लोक आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी आणि भगवान रामाचं स्मरण करण्यासाठी भगवान रामासाठी उपवास करतात. हा सण भगवान श्रीरामांशी संबंधित असल्याने हिंदू धर्माच्या लोकांसाठी हा दिवस अतिशय शुभ आहे. रामनवमी आणि नवरात्री कनेक्शन. पंचांगानुसार भगवान श्रीरामांचा जन्म चैत्र नवरात्रीत नवमी तिथीला झाला होता. हिंदू धर्मात असे मानले जाते की चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या दिवशी भगवान विष्णूने भगवान श्रीरामाच्या रूपात पृथ्वीवर सातवा अवतार घेतला. तेव्हापासून हा सण मोठ्या थाटामाटात साजरा करतात. रामनवमी का साजरी केली जाते? धर्मग्रंथानुसार असे मानले जाते की त्रेतायुगात भगवान विष्णूचा जन्म सातव्या अवतारात रामाच्या रूपात झाला होता. रावणाचे अत्याचार संपवण्यासाठी आणि पृथ्वीवरून दुष्टांचा नायनाट करून नवीन धर्माची स्थापना करण्यासाठी भगवान श्रीरामांचा जन्म झाला. म्हणूनच रामनवमी हा सण भगवान रामाची जयंती म्हणून साजरा केला जातो. धर्मग्रंथानुसार असे देखील मानले जाते की भगवान रामाने लंका जिंकण्यासाठी माता दुर्गेची पूजा केली होती. चैत्र महिन्यातील नवरात्री संपल्यानंतरच रामनवमीचा सण येतो. रामनवमी कशी साजरी केली जाते? रामनवमी संपूर्ण भारतात हिंदू धर्माच्या अनुयायांनी साजरी केली जाते. रामनवमीच्या दिवशी अनेक जण भगवान रामाच्या स्मरणार्थ उपवास करतात. असे मानले जाते की या दिवशी व्रत केल्यास उपासकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि इच्छित फळ प्राप्त होते. रामनवमीच्या दिवशी अनेक लोक भगवान रामाच्या कथा आणि भजन ऐकतात. या दिवशी अयोध्येत चैत्रराम जत्रेचे आयोजन केले जाते आणि असंख्य लोक अयोध्येला जातात आणि सलीला सरयू नदीत स्नान करतात आणि पुण्य प्राप्त करतात. रामनवमी शुभ मुहूर्त 2025. रामनवमीची पूजा 6 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजून 8 मिनिटापासून दुपारी 1 वाजून 39 मिनिटापर्यंत आहे. रामनवमी पूजा विधी. या दिवशी सकाळी लवकर अंघोळ करून रामनामाचा जप करावा. यानंतर देवघरात गंगाजल शिंपडून ते शुद्ध करून घ्यावे. आता देवघरात चौरंग ठेवून त्यावर पिवळा कपडा अंथरून श्रीरामाची प्रतिमा ठेवावी. आता तुम्ही श्रीरामाचं ध्यान करू शकता. यानंतर श्रीराम परिवारसोबत भक्त हनुमान यांची पूजा करावी. आता आपण राम स्तोत्र आणि राम चालिसा वाचा. नंतर आरती करून पूजा संपन्न करा. आपणास रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.